पनवेल-उरण नाका जोडणारा मुख्य रस्ता गेल्या अनेक महिन्यांपासून दुरावस्थेत असून नागरिक, वाहनचालक आणि व्यापाऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. मोठमोठे खड्डे, खडी उखडलेला रस्ता आणि वाहतुकीची दैनंदिन कोसळणारी स्थिती यामुळे या मार्गावरून प्रवास करणे म्हणजे जीवघेणा प्रकार झाला आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, जवाहरलाल नेहरू पोर्ट यांसारख्या महत्त्वाच्या प्रकल्पांच्या दृष्टीने हा परिसर आंतरराष्ट्रीय दर्जाचा म्हटला जातो, पण वास्तविकता मात्र पूर्णपणे उलट असल्याचे चित्र नागरिकांनी समोर आणले आहे. स्थानिक रहिवाशांचा सवाल, पनवेलकरांना आता विमानानेच प्रवास करायचा का, असा संतप्त सवाल नागरिक करत आहेत. साडेबारा टक्के जमीन देणाऱ्या प्रकल्पग्रस्तांच्या हजारो, लाखो रुपयांच्या गाड्या या रस्त्यावर चालवायच्या तरी कशा? महानगरपालिकेकडून प्रचंड कर घेतला जातो, मग रस्ते मात्र दुरुस्त का होत नाहीत, अशी नाराजी व्यक्त केली जात आहे. व्यापाऱ्यांचे म्हणणे, सततच्या धुळीमुळे दुकानांमध्ये तसेच घरांमध्ये प्रदूषण वाढले आहे. अनेक वाहनांचे नुकसान होत असून दुरुस्तीचा खर्चही वाढला आहे. महानगरपालिकेचे दुर्लक्ष. स्थानिकांनी वारंवार तक्रारी दिल्यानंतरही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याची नागरिकांची नाराजी आहे. फक्त विकासाचे ढोल वाजवले जातात, पण मूलभूत सुविधा मात्र शून्य, असा आरोप स्थानिकांनी केला.